इथंच घेतलं ना सकाळी.
कुस्ती पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या Kolhapur च्या शाहू नगरीतील गंगावेश तालमीत तयार झालेला महाराष्ट्र केसरी Sikandar Shaikh आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र प्रकरणी त्याला अटक केलेली आहे. त्याच्यासह चौघांना अटक केलेली आहे आणि सिकंदर शेखवर या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे Kolhapur च्या कुस्ती क्षेत्रात खळबळ उडालेला आहे. याच पार्श्वभूमीवर Hindkesari Dinanath Singh यांना नेमकं काय वाटतं, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार साहेब, अ, काय सांगाल, सिकंदर शेखला अटक केलेलं आहे, पुन्हा एकदा तो वादग्रस्त आता या सगळ्या भोवऱ्यात सापडलेला आहे, काय नेमकी तुमची प्रतिक्रिया?
की हा सुरुवात फार पूर्वीपासून आहे. एकदम शेवटच्या टोकाला कधी जाणार नाही. ज्यावेळी सुरुवात कशी केली होती त्यावेळी ते रोकथाम Kolhapur च्या लोकांनी करायला पाहिजे होता की बाबा गुन्हेगारी प्रवृत्तीचं असताना हे हळूहळू जे पाऊल टाकत गेला आणि पाऊल जे एवढं टाकलं की रावणासारखा तो जे लंकेश झाला आणि लंकेश झाल्यानंतर आज त्याचा पतनचा दिवस, इसको एक दिन तो ये होना ही, ये उसके दिल बहुत जल्दी भर गए. मला अफसोस इस बात का है की उसका पापाचा घडा फार लहान होता, लवकर भरला हो. आणि हे Kolhapurात आमच्या ऐकण्यात, मी चौसष्ट पासून या Kolhapur नगरीत आहे, या Kolhapurला, या Kolhapur जिल्ह्यात अशी घटना एकमेव सिकंदर, हा पहिला आणि शेवट. तिथून पुढे कुणी सिकंदर होऊ नये याची दक्षता आम्ही आता घेणार Kolhapur.
बघता, कारण, अ, शाहू नगरीत, अ, तो तयार झाला होता मल्ल, याआधी तो वाद-, वादाच्या भोवऱ्यात सापडला होता आणि आता तर त्याला अटक, अटक करण्यात आलेली आहे.
हे, ही जी पाऊल आहे ना, सुरुवातीला टाकला त्यावेळी सुद्धा काही लो-, लोकांच्या लक्षात आला होता, त्यावेळी त्याला थांबवलं पाहिजे होता. घोडे, घोडे को लगाम उसी वक्त दे देना चाहिए. पर आम्ही थोडासा लांब राहिलो तर त्याची जवळची आसपासची लोकांनी सुद्धा त्या लगाम लावला नाही. लगाम लावला असता तर थांबला असता. तर त्यांनी लगामच घातला ना, हा घोडा बेछूट दमाने थांबलंच नाही अजिबात, चलते रहो चलते रहो चलते रहो, आणि इतकं पुढे गेला की आता तो माघारी येणं सुद्धा पंजाबची पोलीस त्याला सोडली. आणि हे गुन्हेगार म्हणजे फार मोठा गुन्हे आहे. ये मराठा समाज की हिंदुओं की बेटी को मैंने तुझे तलाक दिया, तीनदा बोल, सहा महीने वापरायचा, इसकी बददुआ है. किसी की बेटी, माँ बहन बेटियों की बददुआ, उनकी बददुआ है.
फार लवकर सापडला. तर लवकर त्याच्या घडा भरायला नको होता, घडा वारका असं लवकर भरला. पण इथून पुढे या कोल्हापूरच्या नगरीला सिकंदर होऊ ही दक्षा आम्ही सगळे आता घेणार आहोत. पुन्हा सिकंदर होऊ.
कोल्हापूरची माती आणि या मातीचं इमान राखणं गरजेचं आहे. आपण अनेक वर्ष कोल्हापुरात आहेत, Hindkesari आहेत आणि आता हा Sikandar Shaikh कोल्हापूरच्या मातीत तयार झाला होता आणि आता त्यानं हा प्रकार केलेला आहे.
हा प्रकार केलाय तो असं घडायला नाही, क्योंकि जो आमच्या अगोदर जे Hindkesari आहेत, तिरुपती, गणपती, मारुती, आमचे परमेश्वर हे तिघं जे Hindkesari आहेत ना, उनको हम भगवान मानते हैं. तिरुपती, गणपती और मारुती हे आमचे दैवत आहे. या दैवताकडे बघताना आम्ही त्यांच्या पायाकडे नमस्कार करतो. आम्ही हे विचार करतो की आमच्या वागण्यात चुकून आणि वागण्यात चुकून असं ते कान धरत होतं आमचं, हे दीनानाथ असं नाही वागत. तर ते लगाम या कोल्हापुरात लगामच राहिला नाही. मारुती माने राहिले नाही, खचनाले राहिले नाही, आंबेडकर राहिले नाही, आणि असं कोण लगामवाला राहिला नाही. आणि इथून पुढे आता लगाम महत्वाची आहे, लगाम महत्वाची, लगाम फिट असेल तर घोडा, लगाम हा कुठेतरी कोल्हापुरात ढिला पडला. तर आम्ही बघतो काही लोकांना विचार करतो बाबा की आता लगाम फिट पुन्हा सिकंदर या कोल्हापुरात कुठल्याही तालमीत सिकंदर पुन्हा कोणी होऊ नये ही दक्षता आम्ही आता घेणार, क्योंकि मर्यादा आहे कोल्हापूरची, शाहू महाराज जाऊ नये, थोडी दक्षता आम्ही राखलीच.
सिकंदरचं वागणं कसं होतं नेमकं?
फार पूर्वीपासून ते चुकीचं वागणं. मला सांगायचे एक महत्वाचे की इथे सकाळी दहा वाजता एक म्हातारा आला आणि दोन त्याचे लहान मुलं होते. आल्यानंतर मलाच विचारलं तो, तर दीनानाथ भिकारचोट इथे कुठं राहिला? तर तिचे डोळे गेळे बघितल्यानंतर मी बोललो कुठेतरी गंभीर विषय आहे, ठीक आहे बाबा मी बोलून देतो, दीनानाथ कुठेतरी बाहेर गेले असते. नाही म्हणलं त्याला पायताना हाणायला मला भिकारचोट आहे, माझी पोरगी पळून नेला सिक्याने, त्या सिकंदरने पळून नेली तो सिक्या ते त्याचाच पट्टा, त्याच्या तालमीचा पैलवान येतो. म्हणून मला माहित नाही दीनानाथ कुठे असेल तर पण इथे बस. म्हणजे सिक्याने पळून हो म्हणला, पळून नेली म्हणजे तुझी पोरगी लहान आहे, किती वर्षाची, चार पाच वर्षाची असेल तर तो खाऊ म्हणून खाऊ देतो, बिस्किट देतो काहीतरी म्हणून गोड बोलून तो सिक्या नेला असेल. तुझी पोरगी किती होतं? म्हणलं बावीस वर्षाची गोल्ड मेडल आहे, कबड्डीची खेळाडू आहे. मग बावीस वर्षाची पोरगी पळून नेला रे भिकारचोट म्हातारा, मीच दीनानाथ, मला तू इतका शिवी दिली, तू मीच दीनानाथ आहे. आणि मी असं म्हणतो तुझ्या पोरगीने माझ्या सिकंदरला पळून नेला, आता बोल तू काय बोलतो? अरे मला सॉरी सॉरी उठून जातो. म्हणजे इतकी शिवी मी खाल्ला दोन वर्षात या सिकंदरच्या वागण्याने मी शिवी खाल्ली. आणि ती पोरगी नेल्यानंतर तिला सोडली पुन्हा असं पाच सात हिंदूची पोरं, काही बामणाची एक दोन पोरं नेऊन मराठीची पोरं मराठी मुसलमान करायचे, पुन्हा चार महिना वापरायचे आणि तलाक दिया, तीन तलाक दिया. बापाच्या घरात लवकर भरला.
रावणाच्या पापाच्या घडा भरायला खूप दिवस लागले, कंसचा खूप दिवस लागले, फार लवकर भरला. छोटा बारका घडा होता, भरला. पुन्हा सिकंदर कोणी होऊ नये, लक्षात तुम्ही पण घ्या ना. प्रसिद्धी माध्यम तुमच्याकडे, प्रसार माध्यम तुमच्याकडे आहे. कोल्हापूरची आबरू जाऊ नये शाहू महाराज, पुन्हा सिकंदर कोणी घडू नये हे दक्षता तुम्ही आम्ही घेतलीच पाहिजे.
कोल्हापूरच्या कुस्ती क्षेत्राला किंवा एव्हाना कुस्ती क्षेत्राला ही काळिंब फासणारी घटना घडली म्हणून
आणि मग काय माँ बहन बेटी की इज्जत जाए तो काय काय करणार? हा, ते काय नाही. लहान मुलीच्या असा फसवणूक करायचं, कमी वयाच्या पोरांना फसवून सिकंदर हे हवे तुझ्या पैशावर त्याच्या इज्जत ती पोरं बोलीत होती लहान मुली, आणि मुलीला फसवायचं आणि त्याला मुसलमान करायचे, दोन चार महिने वापरायचे आणि ही पापच घरात भरला. हे याचं वागणं दोन तीन वर्षापासून बकत होता आणि त्याला ही शिक्षा मिळणार, शिक्षा होणारच. तर त्याचे आई वडील म्हणते की माझा पोरगा असा नव्हता, हा हे माँ बाप का प्यार है, प्यार बोलतो, सत्य नाही पण प्यार बोलतो. तर पोलीस काढतील ना, काढतील.
Hindkesari देखील दावेदार होता.
कसं म्हणायचं? रोज एका बाईवर फोटो काढतात, तुम्ही Hindkesari दावेदार आहे काय? अरे कुठलं तरी घेऊन येतं, हरियाणा पंजाब कुठला तरी रोज बकरे आणायचं, बकरी तीच तीच बकरी कधी हरियाणा कधी पंजाब कधी काहीतरी बकरी तीच, नाव ती बदलायचं, रोज कुठे दोन तीन दोन तीन मिनिटात कापायचं. यांची टोळी झाली बरं का, यांची टोळी झाली आहे ती बकरी तीच रोज शिकत शिकत कापत, दोन मिनिटात कापत. अरे गामा पहलवान दोन दोन मिनिटांनी एवढी कुस्ती कधीच पाडली नाही. का गामा पहलवान आहे, कोण आहे गामा? प्रत्येक कुस्ती दोन मिनिटात. अरे पब्लिक, कोल्हापूरची कुस्ती, कुस्तीची गर्दी पब्लिक, डोळ्यात माती किती, जी नोरा कुस्ती बाहुली कुस्ती तुम्ही आज पाच पन्नास शंभर कोटीचा मालक झाला, व्यवस्थित जगा ना, शांततेने जगा ना. स्वतःची मुली शिक्षक कधी तुम्हाला सोडत, बाप बाप कधी सोडत
नेमकं आता काय आव्हान करणार तुमचं?
नाही.
नेमकं आता कुस्ती क्षेत्रातील अनेक पैलवानांना काय आव्हान?
आणि आम्ही आता पैलवानला हे सांगतो, खूप कष्ट करा, खूप कष्ट करा, मेहनत करा आणि आपल्या नजरेवर ताबा ठेवा, मनावर नजरेवर ताबा ठेवा. कोल्हापूरची मर्यादा जाऊ नये असं आमच्या वस्ताद सांगायचं. मी तालमीतून कुस्ती करून सहासष्टच्या सहासष्टची घटना बरं का, असं तालमीत बघून असं असं समोर बघितलं वस्ताद पायतान फेकून मारले, रांडेच्या वर काय बघ, अरे म्हणे का वस्ताद हे मान माझी वर बघायचं ना, खाली बघ. म्हणजे वस्ताद असं का तर म्हणजे का तर खाली बघ, का तर रस्ते पर से जाने वाली माँ बेटी बहन सुरक्षित रहे, बघूच नको त्यांच्याकडे तू. म्हणजे काय करू मग धृतराष्ट्र, बघूच नको. म्हणजे तू बघितलं नाही की ही रस्त्यावर येणारी माँ बहन बेटी सुरक्षित रहेंगी.
बघूच नको, ठीक, मी खाली बघून मी चालतो, अजून मी खाली बघून चालतो, बघू नको. वो जा रहे तो जाने दो, सुंदर है तो सुंदर है, ठीक है, काली गोरी काय असेल जाऊ दे, त्या हॉटेलला जाऊ नका. हे हे पहलवान का सिद्धांत आहे. सिकंदर होऊ नका, इथून पुढे कोणी आणि सिकंदर होण्याचा प्रयत्न करू नका. कोणी कोल्हापूरची आबरू घालवू नका. बोलिए आप, सच है ये, ये सच है.
की कोल्हापूरची माती आणि कोल्हापूरच्या मातीनं अनेक कुस्तीपटू दिलेले आहेत आणि राजे शाहू महाराजांच्या शाहू नगरीत कोल्हापूरच्या कुस्ती क्षेत्रात Sikandar Shaikh पुन्हा होऊ नये अशी खबरदारी आणि असं आव्हान Hindkesari Dinanath Singh यांनी केलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.